अजितोर मध्ये जायचंय पण रस्ता नाही सापडत तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे एकदम चांगली सिंपल म्हणजे की पूर्ण प्रकारे तुम्ही कशाप्रकारे अजितोर मध्ये जाऊ शकता कारण की खूप जणांना कन्फ्यूज होतं की बाई आम्ही आहे पुना जायचा आणि हा एरिया इकडे पण नाही जायचंय आणि इकडे पण नाही जायचं बघू शकतात की झाडाखाली तुम्हाला एक छोटंसं मंदिर बघायला भेटणार आहे बघू शकता की झाडाखाली

हे आलं आता आपलं बालाजीचं मंदिर आता हे मंदिर म्हणजे की किंवा घट्टवाले बालाजी असं म्हणतात पण आपल्याला या मंदिरा राज राजाईल टावर पूर्ण राज टेक्स्टाईल टावर मध्ये जायचंय आता नंतर तिथे तिथपर्यंत फोन घेऊन जाणार आहे मिस घेऊन जाणार आहे सात घोड्यांचा स्टॅच्यू तुम्हाला व्हाईट कलर मध्ये भेटून जाणार आहे तर आता आपल्याला जायचंय बी से विंग सेव्हन फ्लोर मध्ये झोन मध्ये तर चला या जाऊया इकडच्या साईड ची पूर्ण ए असणार आहे आपल्याला लास्ट मध्ये जायचंय बी विंग मध्ये सेव्हन फ्लोर फ्रेंड्स बी वीक आहे आणि पुढे तुम्हाला बघायला भेटत असेल त्यासाठी मग मी डिस्क्रिप्शन मध्ये बघितलं असेल की बी वीक मध्ये आपल्याला आपण स्टार्टिंग पासून जेव्हा आलेलो त्या तिथून आपल्या ए वीक पासून तर बी वीक पर्यंत तुम्हाला यायचं आहे आणि प्लीज हे लिफ्ट आहे बघा हे ले लिफ्ट मध्ये तुम्हाला फक्त सेव्हन फ्लोर मध्ये जायचं डायरेक्टली अजितोंच्या समोर तुम्ही असणार आहे लिफ्ट आली आता माय गॉड पूर्ण हे कोणी एवढं धावून ठेवले बघू शकतात तुम्ही आपल्याला सेव्हन फ्लोर वरती जायचं सेव्हन फ्लोर वरती जायला कम से कम आपल्याला दहा मिनिट तरी लागणार आहे आता हे बघू शकतात की आपल्याला जिजोची सी होता आता आज मध्ये एंट्री करूया आणि तुम्हाला कशा प्रकारे एंट्री करायची हे आहे तुमचं अजिंचूर तर तुम्हाला आम्ही त्यानंतर तुम्हाला एंट्री करायची की तुम्ही कुठून आहात काय आहात तुमच्या आयडी प्रूफ वगैरे तुम्हाला द्यायचे त्यानंतर तुम्हाला कशा प्रकारचे होल्ड दिले जाणार आहे करून तुम्हाला इन्फॉर्मेशन पहिले सांगितले जाणार आहे की अमिझॉन मध्ये काय काय व्हरायटी अवेलेबल आहे त्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते त्यानुसार तुम्हाला तुम्हाला सगळं कलेक्शन बघू तुम्ही की ना आपल्याकडे सगळे काही कलेक्शन इथे काही तुम्हाला जर पाहिजे असेल तुमची ड्रेस वगैरे असेल तर तेही कॉटन ड्रेसिस करते पाहिजे किंवा जिमिच फॅब्रिकमध्ये पाहिजे तेही आर्टिकल्स तुम्हाला इथे अमिझॉन मध्ये मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटून जातात काही आर्टिकल कलेक्शन सुद्धा सुद्धा आहे अशा प्रिंटेड साडीमध्ये कलेक्शन तुम्हाला भेटून जातात बघू शकतात किती छान आर्टिकल आहे आणि प्रीमियम पॅकेजिंग सोबत तुम्हाला हे कलेक्शन भेटून जातात कलेक्शन खूप जास्त आहे जर तुम्हाला पण पुन्हा परचेस करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर चालवाय तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता नेक्स्टला कलेक्शन तुम्ही बघू शकता म्हणजे की व्हिडिओ कॉलिंग वरती सिलेक्शन चालू आहे आणि पॅकिंगची जर गोष्ट करू रेडमेड सूट्स मध्ये तर अशा प्रकारचे काही पॅकिंग तुम्हाला भेटून जातात म्हणजे की हे आहे डेलीच अजित झोनचं रुटीन तर तुम्ही कधी व्हिजिट करताय मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असं जर तुम्हाला डेलीचे अपडेट पाहिजे असेल तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओ